ओ अर्पिता ताय, अहो काय करायला लागला, अहो काय नाही तुम्ही?
का हो?
हा
ही टपरी आमची.
कशाची टपरी आता ही?
ही होय.
हा.
केक आहे केक, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट.
त्याची टपरी काय?
हा.
बरोबर. काय काय भेटणार तुमच्या टपरीत बरं आता?
हो का? अरे.
बरं पडू द्या, पडू द्या, जाऊ द्या.
ही आहे केक.
केक होय होय. ती केक कशाचा असतो? बड्डेचा केक आहे काय तसला?
हं.
अरे वा वा, छान आहे की मग.
ह्यात आहे त्या लेमन गोळ्या.
लेमन गोळ्या पण ठेवल्या त्या का?
हा.
आणि ती कोणासाठी ठेवल्या त्या?
एकासाठी हो.
विकासाठी ठेवल्या तर होय. बरं बरं बरं.
मला लय लेमन गोळ्या आवडते त्या.
म्हणजे तुम्हाला आवडते तर म्हणून तुमच्या टपरीवर ठेवल्या.
हा.
आणि नाही विक्री झाल्यावर काय करायचं मग?
अहो बारक्या लेकरांना लय आवडते त्या.
असं म्हणता होय.
हा.
अलग अलग, छान आहे ते लेमन गोळ्या मग. हा.
हा.
बरं चवीला कशा आहे ते सांगा की.
गोड आहे त्या.
गोड आहे ते काय?
हम्म.
मला वाटलं कडू बिडू आहे त्या काय माहीत. काय सांगावं, शुगर फ्री असलं तर काय सांगावं?
हे मँगो चॉकलेट आहे तर ह्यात चटणी मिक्स आहे थोडी.
अरे वा, चटणी मिक्स म्हणल्यावर मीठ पण असेल की मग.
हा, चटणी मीठ दोन्ही मिक्स आहे.
चवीसाठी मिक्स केलंय काय?
वरण गोड असतंय ना, आत चटणी मीठ भरलेलं असतंय.
हा.
खाल्लं नाही तुम्ही कधी?
नाही हो खाल्ला अर्पिता ताई. तुम्ही एखादी फ्रीमध्ये चारा घ्या आज उद्या. कधी चारता सांगा बरं.
बरं, बरणीच घेऊन जावा.
बरं नका नका, आता तुम्ही म्हणता तुमचं मन लय मोठं आहे. काय करा, थोड्या वेळाने द्या मग. हा, एकच तेवढी गोळी द्या मला चॉकलेट तसली.
आणि हा, ह्यात म्हैसूर पाक आहे, ह्यात सोनपापडी आहे.
अरे अरे, थांबा थांबा थांबा, म्हैसूर पाक कसला दाखवतो जरा.
असला हो.
हे म्हैसूर पाक आहे होय.
हा.
बरं त्यात काय काय मिक्सिंग असते?
काय मला माहित नाही. इकाला ठेवलं म्हणून काय सगळं करून आणलेलं असतं होय.
असं म्हणता होय. बरं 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 बरं. आणखी काय आहे मग?
ह्यात सोनपापडी आहे.
सोनपापडी ती कसली असते हो?
आपटून आपटून करते ती, धुणं बडवले बडवते ती, घासते ती, घास घास घास. जेवढं घासेल का तेवढं मऊसूत स्लिम स्लिम होतंय.
हां. मला वाटलं ती सोनपापडी ह्याच्याचीच असते काय ती, कणकीसारखं काय तर असते म्हणून म्हणलं हो.
सुटसुटीत. मग तसलंच असतं की.
कणकीसारखं तेमते ती काय त्याला?
हम्म. आणि जेवढं असं जास्त तिंबल का ती घासते ती हो.
का? हां. हां.
रबर रबर करते ती असं, वडते ती, असं असं करते ती.
हां. हां.
मग जेवढं असं असं करेल का तेवढं ती मऊ सुटसुटीत होतंय.
हां.
सेपरेट सेपरेट.
असं आहे काय? म्हणजे ह्यासारखं असतं काय सोनपापडी? काय म्हणतात बघा, आपलं गावठी काय तर तयार करते की ती कापसावणी असते काय भुसभुशीत?
हा हा हा, तशी होती.
बर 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 बर.
आणि ह्यात आहे तर बघा डाळीचे लाडू.
डाळीचं लाडू पण ठेवलं होतं का?
हा.
आमच्यासाठी काय ठेवलं का नाही मग?
दुकानात घेऊन जा.
टपरी म्हणलं आता आणि दुकान कुठं आलं? हां बरोबर आहे, टपरी आणि दुकान एकच असते शेवटी, बरोबर का?
न्यायचं का?
तुम्ही देता म्हणल्यावर प्रेमाने देता का राग राग देता? पण प्रेमाने देता हो?
प्रेमानं. हा, घेऊन जा, देऊ का?
नगा नगा, बरं जाऊ द्या. मला काय म्हणायचंय, बरं जाऊ द्या, टपरी कसं काय मोडली आता तुम्ही सांगा बरं. का मोडली टपरी नेमकी?
अहो खेळण्यातली टपरी होती. खर खरं खरं पैसे कोण मोडल का?
खेळण्यातली टपरी होती होय. बरं असू द्या, मला वाटलं खरी खरीच आहे काय की.
नाही नाही, तसं.
काय?
बरं बरं, ती टपरी कशापासून तयार केली ती पण खेळण्यातली?
ढेकळापासून.
ढेकळापासून?
तुकडे तुकडे काढून ठेवलं होतं त्याचं तुकडं.
हां हां, ढेकळाचं तुकडं तुकडं होतोय. बरं बरं, असू द्या असू द्या, काय पण म्हणा, पण टपरी मला आवडली बरं का, लय छान होती अहो टपरी.
आवडली?
हां,
बर बर, मग उद्यापासून इकतच घ्या, तुम्हीच इकत जावा, मी इकतच नाही.
टपरी जिकत नाही का?
हम्म.
तसं नाही हो अर्पिता ताई.
अहो तसं नाही तर फुकट नाही हा.
बरं जाऊ द्या, मला सांगा असल्या रानात टपरी कोण टाकल का हो?
बर मला सांगा, असल्या मातीचं कोण खाईल का हो?
हां, तुम्ही म्हणता ते पण खरं आहे बरं का, पण आपलं एका टाइमपास म्हणून करावं म्हणलं काहीतरी, बरोबर का?
हा. तुम्हाला म्हणलं होतं नाही मी ट्रॅक्टर सारखी सरी काढून बघ, बेन पण हातरलं बघा.
काय? हां, तुम्ही एकटीनं हातरलं का हो?
एकटीनं. मला लय परपंचाची काळजी हो.
लय परपंचाची काळजी का तुम्हाला?
लय काळजी.
अरे बापरे, तुम्हाला खरंच परपंचाची काळजी म्हणायचा?
लय काळजी मला. आमच्या अक्षराला आणि दादूला पण लय परपंचाची काळजी.
असं म्हणता होय?
हा, काय म्हणलं की मग म्हणा मम्मी आम्हाला लय परपंचाची काळजी आहे का नाही?
हां,
म्हणलं हा, लय परपंचाची काळजी आहे.
बराबर आहे, असं म्हणता होय?
हा.
बरं जाऊ द्या, मला काय म्हणायचं, सरी तुम्ही लय चांगली काढली बरं का पण.
जमली ना?
हां, छान छान, आणखी गोंडस आहे बघा सरी.
डोक्यातनं घाम काढला का सगळं गोंडच दिसतंय बघा.
हां, असं म्हणता होय?
तर काढणारच पाहिजे तुम्ही.
बरं जाऊ द्या, सरी काढायला किती दिवस गेलो होतो मला एवढी?
तिसरा दिवस आहे आज.
आज तिसरा दिवस आहे. किती गुंठ सरी असेल एक अंदाजे?
3 गुंठ.
3 गुंठ. आज तिसरा दिवस म्हणजे तुम्ही दिवसाला 1 गुंठा सरी काढता?
ए नाही, 2.5 गुंठ आहे, 2.5 गुंठ.
मग 2.5 गुंठे. बरं असू द्या, 3 दिवस गेलं का पण?
3 दिवस गेलं आणि इकडची लय सळा लागली राहिली.
असं म्हणता होय? बरं राहू द्या. बरं जाऊ द्या, आता ऊसात काय लावायचं आहे दुसरं पीक हे काय?
गहू लावल्यावर लय चांगला येते मग.
खायला आपल्याला पण चांगलं लागेल घेऊन,
गहू लावायचा,
चपात्या खायला छान छान. बरोबर लावू थोडा हो.
गहू लाव.